PB news आपण बघत आहोत सुरेखा यशवंत गायकवाड यांच्या संवेदना या कथासंग्रहाचं अभिवाचन. आजची कथा आहे संवेदना. अरुण वैदेही त्यांच्या पूर्वासाठी वेबसाईटवर स्थळ शोधत होते. पूर्वा MTech MBA, मोठ्या पगाराची नोकरी. तिला साजेसे स्थळ शोधता शोधता दोघांची तारांबळ उडाली होती. दोघांनाही वाटलं होतं मुलगी नोकरीला लागताच मुलांची घरी रांग लागेल, पण असं काही घडलं नाही. उलट एवढ्या मोठ्या पगाराची, एवढी शिकलेली मुलगी म्हणून मुलांची नकार घंटाच वाजायला लागली. वैदेही अरुण त्रासून गेले होते. आज बऱ्याचपैकी स्थळ दिसलं. वरुण MTech MBA, मोठ्या कंपनीत, स्वजातीय. वैदेहीने लागलीच नंबर डायल केला. वरुणच्या वडिलांनी फोन उचलला आणि वैदेहीने उत्साहानं सारं सांगून टाकलं. स्वजातीतील असल्यामुळे तिला त्याच्याबद्दल विशेष आपुलकी जाणवली. वैदेही अरुण दोघंही सिनियर कॉलेजला प्राध्यापक. मुलगा MBA MBBS करतोय. आम्हाला किती त्रास होतोय. एवढ्या शिकलेल्या, एवढं पॅकेज असलेल्या मुलीसाठी मुलगा बघताना ती मनमोकळेपणाने सारं सांगत होती. त्यांनाही ऐकून बरं वाटलं. मुला मुलींची चौकशी झाली. मुलगा सध्या ट्रेनिंगला अमेरिकेला आहे. 4 महिन्यांनी येईल, त्यावेळेस आपल्याला भेटता येईल. तोपर्यंत तुम्ही त्याला फेसबुकवर पाहू शकता. वैदेहीने ही पूर्वाचा फेसबुकचा प्रोफाईल ID सांगितला. वैदेही किती तर वेळ वरुणच्या वडिलांशी फोनवर बोलत होती. अरुणही खुश झाले. वैदेहीने लगेच फोन करून पूर्वाला वरुणबद्दल सांगितलं. त्याची फेसबुकला प्रोफाईल आहे, चेक कर म्हणून तिनेही वरुणचं फेसबुक पेज ओपन केलं. वरुणला बघून ती दोघेही जाम खुश झाले. त्याचे विविध देशातील पिकनिकचे फोटोज, त्याचं गिटारचं संगीत, त्याची फोटोग्राफी, बस वरुणच पूर्वाचा नवरा. वैदेहीने अरुणने ठरवून टाकले. पूर्वाला देखील वरुण खूपच आवडला. वैदेही 1-2 दिवसाआड वरुणच्या पप्पांना फोन करायची. त्याचे पप्पाही वैदेही सोबत मोकळे बोलायचे. फेसबुकवरून पूर्वाही त्यांना आवडली होती. ते वरुणबद्दल भरभरून बोलायचे. त्याच्याबद्दल सांगताना तो कसा इतरांपेक्षा वेगळा आहे, त्याचे लाईफबद्दलचे निर्णय किती स्वतंत्र आहे. त्याला काय आवडतं, त्याला फोटोग्राफीचा छंद, कवितांचा छंद, त्याचे पेंटिंग. वैदेही अरुण भारावून गेले होते. तेही पूर्वाबद्दल सांगायचे. वैदेहीने त्यांना सांगून टाकले, वरुण आम्हाला पसंत आहे. बस, वरुण आला का औपचारिक बैठक घेऊन लग्नाचं उरकून टाकू. ठीक आहे. वरुणच्या पप्पांचा देखील होकार मिळाला आणि त्यांनी वरुणचा नंबर वैदेहीला दिला. वैदेही वरुणसोबत बोलली. खूप खूप भारावून गेली. तिने पूर्वाचा नंबर वरुणला दिला आणि पूर्वाला वरुणचा. पूर्वा, हे बघ, मी वरुण सोबत बोलले, खूप छान आहे तो. बघ, त्याच्याशी नीट बोल जरा प्रेमाने. हो ग मम्मी. पूर्वाने फोन ठेवला. हॅलो मम्मी. बोल. वरुणला फोन लावला होता का? हो. कसा वाटला तुला तो? पसंत आहे ना? हो. बघ पूर्वा, तो मुंबईला येताच लग्न करून टाकू. तू व्यवस्थित स्वतःला मेंटेन कर. त्याला आवडली पाहिजे तू. मम्मी. बरं, ठेवते. आणि मग वैदेही रोज पूर्वाला फोन करायची. आज तो काय बोलला, त्याने स्वतःहून केला की तू केला, रोज 100 प्रश्न ती पूर्वाला करायची. पूर्वाही उत्साहाने सारं सांगायची. वरुणने वैदेहीला सांगितलं, पूर्वा त्याला आवडली. वैदेहीला तर सुचत नव्हतं. वरुणला तिने आपला जावई करून टाकला होता. आता लग्नाची तयारी चालू होती. बस, केव्हा एकदा 4 महिने होतात, केव्हा एकदाची बैठक होते असं तिला वाटत झाले होते. रोजच्या बोलण्याने वैदेहीने ठरवले, वरुणच्या घरच्या लोकांना पूर्वा पसंत आहे. तिने वरुणसाठी एक छान रूम तयार केली. एक दिवस वरुण येणार असल्याचा फोन आला. मुंबईला ताज हॉटेलमध्ये मीटिंग ठेवल्या गेली. हॉटेल ताजमध्ये पोहोचताच वरुणनं त्यांना घ्यायला आला. त्याला पाहताच वैदेही खूपच खुश झाली. फोटोपेक्षाही खूपच देखणा होता तो. त्याचं हदवीनं वागणं तिला खूप आवडलं होतं. मनासारखा मुलगा मिळवल्याचा आनंदात तिला काहीच असं खूप सुचत नव्हतं. भारावल्यासारखी झाली होती ती वैदेही. सुरुवातीला नाश्ता झाला. सारे हसत खेळत गप्पा गोष्टी करून सुरू झाल्या. पूर्वाही वरुणच्या आईवडिलांना आवडली. त्याची आई सुद्धा मनमोकळेपणाने वैदेहीशी बोलत होती. शेवटी वैदेही म्हणाली, बघा, तुम्हाला पूर्वा पसंत असेल तर इथेच एंगेजमेंट करून टाकू. आम्ही तयारीने आलोय. तिने पर्समधून डायमंड रिंग काढून डबी टेबलावर ठेवली. तसा हसता खेळता वरुण शांतपणे म्हणाला, if you don't mind, मला पूर्वाशी काही बोलायचं आहे. तो उठला. पूर्वाने वैदेहीकडे बघितलं. तिने नजरेने होकार दिला. दोघे थोडे समोर आले. दोघे थोडे समोर गेले. कोपऱ्यात एका टेबलावर बसले. पूर्वा, एंगेजमेंटच्या आधी तुला काही सांगायचं आहे मला. पूर्वा शांत झाली. आता काय ऐकायला मिळेल म्हणून ती जरा टेन्शनमध्ये आली. कुठे काही प्रेम वगैरे तर नाही ना? तिच्या डोक्यात खूप सारे विचार आले. चेहऱ्यावर न दाखवता ती म्हणाली, सांगू ना.
हे बघ पूर्वा, मी लाईफ माझ्या पद्धतीने जगत आलो. त्यासाठी कधी पप्पा मम्मीचंही ऐकलं नाही. जीवनाबद्दल माझे काही कन्सेप्ट आहेत, कदाचित तुला आवडतील असे नाही. ती नुसतीच त्याच्याकडे बघत राहिली. तू मला आता तुझा निर्णय सांगू नको, विचार कर, मगच सांग. तुझ्या माझ्या जीवनाचा प्रश्न आहे. आतापर्यंत मनमोकळेपणाने हसत खेळत असणारी पूर्वा गंभीरपणे त्याच्याकडे बघू लागली. पूर्वा, खरं तर लग्न हा प्रकारच मला आवडत नाही, पण मम्मी पप्पाच्या सोसायटीच्या दडपणाखाली मी आजच्या मिटिंगला यायला तयार झालो. मी ठरवलं होतं, मी लिव्ह मध्ये राहून माझं जीवन व्यतीत करेल. संसाराचे, कौटुंबिक जबाबदाऱ्याचे फालतू पाश मला माझ्या करिअरमध्ये नको आहे. तू सुद्धा समजू शकते, आज ज्या रँकवर मी आहे तो माणूस घराला, बायकोला, मुलांना वेळ देऊ शकतो, पण घरच्या जबाबदाऱ्या मी सांभाळेल, त्यात काय एवढं? का तू नोकरी सोडणार आहेस? आज तू एका कॉर्पोरेट कंपनीचे मॅनेजर आहेस. तुझ्या समोर मोठ्या संधी आहेत, त्या तू नाकारशील? ती काहीच बोलली नाही. पूर्वा, या सगळ्या गोष्टीसाठी लहानपणापासून भेटत आलो आणि आता हे सगळं भेटल्यावर मी माझ्या हातून ते सोडणार नाही. मी तुला हे सोडता येणार नाही. ठीक आहे, तू लग्न करणार आहेस का? लग्न माझ्यासाठी दुय्यम गोष्ट आहे. माझी पहिली पसंती माझं करिअर आहे. ठीक आहे, तुला तुझ्या करिअरसाठी मी कधीच चुकणार नाही. तू आणि तुझं करिअर, बाकी जबाबदारी कशा पार पाडायच्या त्या मी बघेल. मला आवडणार नाही तू कुटुंबातील जबाबदारी स्वतः करिअर स्पाईल करावं. मुलींना जमतं ते, बाकी स्त्रिया नाही का? पण मी तो नवरा नाही जो बायकोकडून घर आणि नोकरी करून घेईल. तुला म्हणायचं काय आहे? माझं स्पष्ट मत आहे. तू सुद्धा माझ्यासारखीच नोकरी करावी. ऑफकोर्स करेल, पण त्यासाठी कौटुंबिक जबाबदाऱ्या नको. सासू सासरे, घर, नातेवाईक, मुलं. सासू सासरे, घर, नातेवाईक समजू शकते. मुलं? हो, मुलंही नको मला. लग्नानंतर प्रत्येक पती पत्नीचं स्वप्न असतं किमान एक तरी मूल असावं. मूल म्हणजे परत या सगळ्या जबाबदाऱ्या, ते मुलाचं करण्यात व्यस्त, ते तुझं आईपण, मुलाचं संगोपन, त्याचं ते प्रायमरी शिक्षण, शाळा नको वाटतं. तर नको वाटतं करिअरच्या नंतर. किमान एक मूल असलं, किमान एक मूल आपला, मी सांभाळेल त्याला. तुझ्या करिअरच्या आड नाही येऊ देणार. नको मला मूल. माझं मूल असं काय तीर मारणार आहे? 150 करोड लोकसंख्येत एक जीव जन्माला घालायचा आणि त्यालाही आयुष्यभर संघर्ष करायला लावायचा. परत तीच रिसायकल, परत तेच जगण कशासाठी? मूल नको, वैवाहिक सुख. ती त्यागाने म्हणाली. वैवाहिक सुख तो नो ऑब्जेक्शन. त्यासाठी कधी तुला नाराज करणार नाही. पण मूल होऊ नये याची काळजी मी घेईन. तुला मोकळेपणाने सांगू का? काय? मी उच्च शिक्षित, मोठ्या कंपनीत मोठ्या पॅकेजवर जरी असली तरी उच्च मध्यम वर्गीय कुटुंबात जगलेली मुलगी आहे. माझ्यावर संस्कार तसे आहेत. लग्नानंतर नवरा, मुलं ह्याच विश्वात रमणारी मी मुलगी आहे. मला थोडं कठीण जात आहे असं विचार करायला. ती सुन्नपणे त्याच्यासमोर उठून राहिली. तोही काही वेळ बोलला नाही.
चल उठूया, वाट बघतायत आपली. तिच्यात आता कुठलीच एक्साइटमेंट नव्हती. साऱ्या अंगात शक्ती नसल्यागत तिला जाणवत होते. त्यांच्या पहिल्या टेबलवरचं अंतरही आता तिला लांब वाटत होतं. खूप वेळ झाला हवा. मला बोल ना, वैदेहीने हसून म्हटलं. पूर्वा कशीबशी हसली. काय वरुण, काय करायचंय? वरुणचे पप्पा म्हणाले. पप्पा, मी पूर्वासोबत बोललो. माझ्या जगण्याबद्दलच्या कल्पना तिला सांगितल्या. ती तयार असेल तर माझी ना नाही. साऱ्यांनी पूर्वाकडे बघितलं. साऱ्या नजरा आपल्याकडे काय उत्तर द्यावं पूर्वाला कळत नव्हतं. पूर्वा बेटा, एंगेजमेंट करायची? तिच्या खांद्यावर वैदेहीने प्रेमाने हात ठेवला. आणि आतापर्यंत स्वतःला सांभाळलेल्या पूर्वाने वैदेहीच्या कुशीत स्वतःला झोकून दिले. तिला खूप रडायला येत होतं. रडण्याचा आवेग विसरला, ती शांत झाली. सॉरी, कशीबशी पूर्वा म्हणाली. वैदेही, अरुण सारे स्तब्ध झाले. वैदेहीला कळत नव्हतं असं काय वरुण बोलला, पण यावेळेस एंगेजमेंट करणं योग्य नाही याची जाणीव तिला झाली. टेबलावरची डायमंड रिंग स्ट्रेटली तिने परत तिच्यासमोर ठेवली. तोंडावर उष्ण हसू आणून म्हणाली, पूर्वाशी बोलते मी, नंतर बघूया. पूर्वाला मम्मी एवढी स्ट्रॉंग असू शकते असं कौतुक वाटलं. मीटिंग संपली. त्यांना निरोप देऊन वैदेहीने पूर्वाला तातडीने विचारलं, वरुण काय बोलला तुझ्यासोबत? मम्मा प्लीज, आता नको करू, जाण झाले नाही. अगं पण एंगेजमेंट करणार होता ना तो, काय झालं ते तर सांग. मम्मी, त्याला मूल नको आहे. एवढीच गोष्ट? तुला एवढीच गोष्ट वाटते? अगं लग्नाच्या आधी सगळीच मुलं अशी म्हणतात. 2-4 वर्ष झाले गेले की सरळ होतात. वरुण सरळ होणाऱ्यापैकी नाही. अगं पण. Please stop mamma. त्यानंतर कोणीच कोणाशी काही बोलले नाही. 2-4 दिवस होऊन गेले. अरुण वैदेही तिला समजवत राहिले. अगं हळूहळू होतं सगळं नीट. हे असंच असतं वैदेही. मुलांना वाटते बायको फक्त आपल्यापुरतीच असली पाहिजे. ज्यावेळेस मुलासाठी ती नवऱ्याला शेअर करते, त्याच्या वेळेस दुर्लक्ष करते. त्यामुळे काही मुलांना वाटतं असं मूल नको म्हणून. अगं माझ्याकडे असून आणून देखील अगं माझ्याकडे आणून देशील, मी सांभाळेन तुझ्या मुलाला चांगला कॉलेज कोणती जाईपर्यंत. मम्मा, त्याला मुलंच नको आहे. नसलं मूल तर काय काय होतंय? अरुणरावाने म्हटलं आणि पूर्वाच्या डोळ्यातून उबळणारे हसू दोघांना दिसले. दोघेही काही न बोलता तसेच उभे राहिले. बेटा, वरुणचा काही फोन? त्याला कॉल करत चल. एकदम नको सोडू त्याला. वैदेहीने पूर्वाला समजावले. पूर्वाचं आजकाल कशातच मन लागत नव्हतं. सारखा वरुणचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर यायचा. मम्मी पप्पांना किती आवडला वरुण. मम्मीने तर त्याला केव्हाच जावई, आपला जावई मानला. जाऊ दे पूर्वा, काही स्त्रिया असतात त्यांना मुलं नसतं. त्या काय त्याचं जीवन जगत नाही? काय काय फरक पडतो मुलं असली काय नसली काय? कदाचित वरुण बरोबर असेल, मी चुकत असेल. सारखा वरुणचा विचार तिचा पिछाच सोडत नव्हता. त्यात वैदेहीचा फोन. बेटा, वरुणला फोन लावला होता काय? त्याला समजाव. तिला सारखं वाटायचं मम्मीला वरुण आवडत होता, पप्पांना देखील आणि मला देखील तो आवडला होता. काय हरकत आहे लग्नाला? तू तुझं करिअर बघ, तो त्याचं बघेल. मुलं नसली तर म्हणून काय झालं? पती पत्नीचा संबंध मुलांसोबत राहील.
15 दिवस झाले होते. तिने वरुणचा नंबर डायल केला. हॅलो, पूर्वा बोलतोय. हां पूर्वा, बोल. वरुण, तुम्ही म्हणता ते मला मान्य आहे. मी लग्नाला तयार आहे. पूर्वा, प्लीज मला काही विचारू नका. मी तयार आहे. पूर्वा, ॲडजस्टमेंट करून जगण्याची मजा नाही येत. तू सुंदर आहे, उच्च शिक्षित, मोठ्या पदावर आहे. तुला तुझं जगणं, तुझी स्वप्ने, तुझा आनंद समजला पाहिजे. प्लीज त्याच्याशी तडजोड करू नको. आज 15 दिवस झाले. तुला निर्णय घेताना एवढा त्रास होतोय तर वास्तविक तू मुलाशिवाय जगू शकशील? नाही जगू शकशील तू. मी सुरुवातीपासून असा कुटुंबासारखा मुलात जगणार. मी स्वतःवर खूप जास्त प्रेम करतो. सारं जग मला फिरायचं आहे. जिंदगीसोबत वाहत जायचं आहे मला. मी कोण, कसा यापलीकडे निघून जायचं आहे. नकोत मला प्रेमाचे, नात्याचे कुठलेच पाश. नको मुलाचे इवले हात जे मला मोहात पाडतील. मला नको कुठल्याच भावनाचे पाश. लाईफ मला माझ्या पद्धतीने जगायचं आहे. जिकडे मन भरकटेल तिकडे निघून जायचं आहे. कदाचित तुझ्यावर देखील प्रेम नाही करू शकणार. तुझ्यात नाही रमू शकणार. तुझा अपराधी बनून नाही जगायचं मला. प्लीज, खूप चांगला पार्टनर मिळेल तुला. माझ्यापेक्षाही खूप चांगला, ज्याच्यासोबत तू खूप खुश राहशील. पूर्वा, मी फक्त एक फिलिंग आहे. खूप सारं जगण्याची मला उर्मी आहे. माझं भन्नाट जगणं कदाचित मला उद्ध्वस्तही करेल, पण खेळ माझा एकट्याचा आहे. उद्ध्वस्त झालो तरी माझा एकटाच होईल मी. तुला उद्ध्वस्त नाही होऊ द्यायचं मला. पूर्वा, नाही कळणार तुला जीवन जगण्याची प्रचंड उर्मी. खूप प्रेम करतो मी माझ्यावर, माझ्या जगण्यावर. प्लीज माझ्यावर उपकार कर. माझ्यासोबत जगण्याचं स्वप्न बघू नको. मला माझं जीवन जगू दे माझ्या मनाप्रमाणे. प्लीज मला नकार दे. समज मी तुझ्या लायकीचा नाही. प्लीज पूर्वा, प्लीज. वरुण, तुझ्यात गुंतले रे मी. तुझं हसणं, बोलणं, हे असलं वागणं आवडायला लागलं मला. तू तुझ्याशिवाय जगणं मला नीरस वाटतं. पूर्वा, एवढंच बोलणं, मी एकटंच बोलणं. पूर्वा, एवढंच बोलणं, मी एकदाच भेटणं. नाही म्हणत त्याला प्रेम. सावर स्वतःला. तुला वाटतं तू माझ्यात प्रेम नाही करू शकत, माझ्यात गुंतू नाही शकत? एवढं आपण बोललो, तुला एकदाही नाही वाटलं? पूर्वा तुझ्यावर किती प्रेम करते. नाही जाणार तुला कधी एकदाही? खरं सांग. पूर्वा, मी नाही करू शकत तुझ्यावर प्रेम. जो माणूस प्रेम नाही करू शकत त्याला माणूस म्हणायचे म्हणणं चुकीचं आहे. स्वतःसाठी तर सारेच जगतात, पण दुसऱ्यांसाठी जगता यायला पाहिजे. जीवन तुझ्या पद्धतीने म्हणतोस भटकणारं जीवन म्हणजे आनंदाचे हिंदोळे झुलणारं, स्वप्नाच्या मागे बेभान होणारं जगणं नाही जगू शकत तू. कुठेतरी चुकतोय तू देखील. अरे कोणावर प्रेम करून बघ, जीव लावून बघ. साऱ्या जग फिरायची आवश्यकता नाही. त्या व्यक्तीच्या सहवासात तू खून जाशील, बेभान बेधुंद होशील. तू मनातल्या उलाची भावना जगून बघ. जगणं किती सुंदर आहे जाणवेल तुला. कोणावर प्रेम करून बघ, जीव लावून बघ. क्षुल्लक सामान्य ही तुला खूप सुंदर वाटेल. जगण्यासाठी जी नजर पाहिजे ते नजर नाही तुला. मे बी चुकत असेल, पण तू खरोखर स्वार्थी जीवन न समजलेला मुलगा आहे. मला आज वाटतं तुला सोडून मी काही चूक करत नाही. Good bye Varun, bye. त्याने फोन ठेवला. कुठला उत्साह तिच्या अंगात संचारला. एकदम हलकं वाटलं तिला. तिनेही तिच्या जीवनातल्या भावनांना महत्व दिले याची खुशी झाली तिला. मोबाईल काढला, मम्मीचा नंबर डायल केला. Hello mummy. हो, बोल बेटा. मम्मी, वरुणचा चॅप्टर आजपासून बंद. त्याला कायमचा रामराम. अगं पण. नो मम्मा, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मला माहित आहे तू माझ्यावर खूप खूप प्रेम करतेस आणि मी देखील तुझ्यावर. पण त्या वरुणला ह्या भावना नाही कळत. इज्जत केलं त्याला. जिंदगी ना मिलेगी दुबारा म्हणत कोलंबस सारखा भेटत जीवन जगतो म्हणतो. मम्मी, जीवनाचा आणि जगण्याचा पायाच प्रेम आहे. आणि ज्या माणसात प्रेमाच्या भावनाच नाही तो काय माणूस आहे? तो एक चांगला मुलगा, पती, बाप हे नातं कधीच समजू शकणार नाही. किती उच्च शिक्षित मोठे पदी असलं तरी त्याला एकही भावनिक बुद्ध्यांक शून्य आहे. बरे झाले की लक्षात आलं. त्याच्याशी जीवन जगण्याचा निर्णय चुकीचा होईल म्हणून बाय केला. जा फिर मित्रांच्या. हां, जो हे जग प्रेमाच्या नजरेने नाही पाहू शकत त्याच्यासाठी किती सुंदर जग असेल तर विरान वाळवंट आणि त्या विरान वाळवंटाची सोबत नाही बनवू शकत. जगण्यासाठी माणसात संवेदना पाहिजे असतात. आपल्या माणसाबद्दल नाही नाही आहेत त्याच्यात संवेदना. Thank God. Vaidehi हसली. पूर्वाही हसली तिच्यासोबत आणि मग मोठ्याने दोघी हसायला लागले. खूप मोठं टेन्शन उतरलं होतं दोघीचं.